हॅलो मित्रांनो, आजची प्रॉपर्टी आहे सत्तावीस गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट, त्यामध्ये एक सुंदर असे कोकणी घर. मित्रांनो, ही प्रॉपर्टी रोड टच आहे, तसंच गाव वडाचे पाट इथे ही प्रॉपर्टी मिळून जाते. या प्रॉपर्टीला पूर्णपणे कंपाऊंड आहे मित्रांनो आणि यामध्ये नारळ, काजू, लिंबू, विहीर तसंच पेरू, आंबा, इतर काही फुलझाडे देखील उपलब्ध आहेत. आता आपण आत एंट्री केली आहे आणि राईट साईडला आपल्याला एक मोठी अशी गॅलरी मिळून जाते. इथे तुम्ही बसू शकता आणि निसर्गाचा आस्वाद देखील घेऊ शकता. हे तुम्हाला घर एक गोवा लुकमध्ये आहे मित्रांनो. गोवामध्ये अशी घरं उपलब्ध आहेत. तसं तुम्ही एंट्री करताच मोठा आणि प्रशस्त असा हॉल मिळून जातो. हे घर हे चौदाशे पन्नास स्क्वेअर फीटचं आहे आणि यामध्ये तुम्हाला वन प्लस वन हे घर मिळून जाते. तर समोर बघत असाल हा हॉल आहे. हॉलला लागून आपल्याला मोठा किचन देखील मिळून जातो. आपण किचनकडे जाऊ. तसंच समोर जाताना तुम्हाला राईट अँड लेफ्ट साईडला बेडरूम देखील उपलब्ध आहे. तर हा मोठा आणि तुम्हाला प्रशस्त असा किचन मिळून जातो. किचनला देखील किचन ट्रॉली बसवण्यात आलेली आहे. तसंच तुम्हाला सर्व रूमला विंडो देखील उपलब्ध आहे. तसंच ही प्रॉपर्टी खरेदी खताने घेण्यासाठी तुम्हाला शेतकरी दाखला नाही तर तुमच्या नावावर ॲग्रिकल्चर सातबारा असणे गरजेचे आहे. हा याचा बेडरूम आहे आणि बेडरूम देखील मोठा आहे. तसंच दोन बेड आहेत आतमध्ये ऑलरेडी. तसंच याला दोन विंडो आहेत. तसंच बरोबर अपोजिट साईडला जाताना तुम्हाला बाथरूम मिळतो. तसंच समोर हा दुसरा बेडरूम आहे. हा पण बेडरूम देखील मोठा आहे. यामध्ये पण दोन बेड बसवण्यात आलेले आहेत. तसंच याला देखील तुम्हाला कबाट्स मिळून जातात. तसंच हा एक छोटासा बेसिन आहे. इंडियन टॉयलेट आणि वेस्टर्न टॉयलेटची देखील इथे सोय आहे. तसंच बाहेर जाताना तुम्हाला मोठी प्रशस्त अशी गॅलरी मिळून जाते. तसंच राईट साईडला जिना देखील आहे. ही प्रॉपर्टी मालवण शहरापासून व बीचपासून तुम्हाला अठरा किलोमीटर अंतरावर आहे. तसंच तुम्हाला मुंबई गोवा हायवे हा देखील सोळा किलोमीटर अंतरावर आहे. पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावर तुम्हाला कणकवलीचे रेल्वे स्टेशन तसंच ओरसचे रेल्वे स्टेशन तुम्हाला पंधरा ते सोळा किलोमीटर अंतरावर मिळून जाईल. आता आपण आलो आहोत वरच्या रूमवर आणि वरच्या रूमला देखील एक छोटीशी गॅलरी आहे. बेडरूमला एक गॅलरी मिळून जाते. याला देखील बाथरूम अटॅच आहे. तसंच तुम्हाला इतर काही ठेवण्यासाठी एक स्टोरेज देखील रूम इथे मिळून जाईल. ही जर तुम्हाला प्रॉपर्टी पाहायची असेल तर दोन दिवस आधी कळवणे हे गरजेचे आहे. तसंच या प्रॉपर्टीची ऑनरने किंमत सांगितली आहे फक्त पंच्याण्णव लाख रुपये. मित्रांनो, सत्तावीस गुंठ्याची जागा आहे. यामध्ये तुम्हाला झाडं उपलब्ध आहेत, लागती झाडं आहेत. तसंच तुम्हाला चौदाशे पन्नास स्क्वेअर फीटचं एक कोकणी घर मिळून जातं. तसंच याची किंमत आहे पंच्याण्णव लाख रुपये, थोडाफार नेगोशिएबल रेट असणार आहे. तसंच या प्रॉपर्टीची अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही दिलेला नंबर आहे तोच आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे, त्यावर तुम्ही कॉल करून ही प्रॉपर्टी बुक करू शकता. तसंच.